हे आपल्या बाप्पाचं पाऊल आहे. हा थंड थंड वाटतं पाणी. बोराडे साहेबांनी असा एक टर्न घेतला जिथे घाट पण फिका पडेल, घाटाचा रस्ता पण फिका पडेल असा रस्ता होता तिथे. तर तर मित्रांनो, आपण कड्यावरच्या गणपतीला पोहोचलो आहे. इंट्रोडक्शन देण्याची गरज नाही, कारण की पार्ट वन तुम्ही नक्की बघायलाच मला माहिती आहे. त्यामुळे पार्ट टू आपण आता इथून कंटिन्यू करतोय. आपण कड्यावरच्या गणपतीला पोहोचलोय. जस्ट तुम्ही मागे बघताय, हे बघा गाड्या आपण इथे लावलेल्या आहेत. पार्किंगची सग पार्किंगची सोय आहे इथे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. मंदिराच्या बाहेरच तुम्ही पार्किंग करू शकता. टू व्हीलर, फोर व्हीलरची सुद्धा सोय आहे आणि आबा आजूबाजूला खूप सारे असे स्टोअर पण आहेत, त्यामुळे तुम्हाला काही प्रसाद वगैरे घ्यायचा असेल सगळं तुम्हाला इथे भेटून जाईल. चला आता आपण इथे एंट्री करूया आणि बाप्पाचे दर्शन घेऊया आणि पूर्ण कव्हरअप करूया. सो मी मेन डोअरमधनं आतमध्ये आलात तर साईडलाच हातपाय धुण्याची सोय आहे. तर हातपाय धुवून आतमध्ये आपण बाप्पाच्या दर्शनाला जाऊया, कारण की तुम्हाला माहिती आहे आपण पूर्ण ट्रॅव्हल करून आलेलो आहे, त्यामुळे सगळ्यातला अंगातला थकवा, परत आपण इकडे तिकडे फिरतो <laughs> तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आपण हातपाय धुवून आपण बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. तसं आपण पण हातपाय धुवूया. चला हातपाय धुवूया. मस्त मस्त गारगार गारगार पाणी आहे मस्त. हा थंड थंड वाटतं पाणी. हा हातपाय धुवून झाल्यावरती बघा ना, आपण जो बाप्पाच्या दर्शनाला जा जाणारा जो रस्ता आहे बघा ना, साईडला असं पूर्ण असं गार्डन असं मेंटेन केलेलं आहे. किती सुंदर असं गार्डन मेंटेन केलं बघा. आणि असं लिहिलं पण आहे सुविचार, परिसरा परिसरामध्ये प्लास्टिकचा वापर करू नये, त्यामुळे आपला नेचर खूप सुंदर राहील. आणि हे आपलं बाप्पाचं मंदिर हे बघा, सूचना पण दिली आहे बघा ना. म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश जर करायचा असेल तर आपली जी संस्कृती आहे ती नक्की जपली पाहिजे, कारण की तुम्हाला माहिती आहे कोकण आहे, कोकणच आपली संस्कृती जपतं. त्यामुळे पूर्ण फुल कपडे घालूनच तुम्ही मंदिरामध्ये एंट्री करा, त्याशिवाय एंट्री करू नका. पूर्ण असं इथे प्रवेशबंदीची सूचना लिहिलेली आहे. मंदिराचा परिसर बघा, खूप छान असा मंदिराचा परिसर दिसतोय बघा.
निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या कड्यावरचा गणपती महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात जोग नदीच्या मुखाशी हे मंदिर आहे. सुवर्णदुर्ग किल्ल्याजवळ आंजर्ले नावाचे बंदर आहे. दापोलीपासून जवळपास वीस किलोमीटर किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. याच आंजर्ले गावात कड्यावरचा गणपती प्रसिद्ध आहे. येथील गणपती हा जागृत देवस्थान आहे असे मानले जाते. संपूर्ण मंदिर हे पांढऱ्या दगडात बांधलेले आहे.
मंदिराच्या आवारामध्ये पूर्ण असे बॅनर लावलेत बघा ना, म्हणजे गणपती बाप्पाचा इतिहास लावला आहे, परत इथे गणपती बाप्पाचे पाऊल असे सगळे पोस्टर लावलेत. म्हणजे बघा दुर्गादेवीचे मंदिर आंजर्ले, सुवर्णदुर्ग किल्ला, हे सगळे असे लावलेत. म्हणजे लोक जर इथे दर्शनाला आले तर ही माहितीसुद्धा घेऊ शकतात, म्हणजे आजूबाजूला काय आहे फिरण्यासाठी.
हे आपले मंडळी सगळे बसले दर्शन करून.
मंदिराची स्थापना सहाशे वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन चौदाशे चाळीसच्या सुमारास झाली असे सांगण्यात येते. याच मंदिराचे पूर्वीचे बांधकाम लाकडी होते. नंतर मंदिराचा इसवी सन सतराशे चाळीसमध्ये जीर्णोद्धार होऊन मंदिराचे अस्तित्व चेंज करण्यात आले. हे मंदिर पेशवेकालीन आहे असे मानले जाते.
मंदिराच्या आवारात आवारातनं बाहेर आलात, बघा बाजूलाच एक बाजूलाच आपलं शिवमंदिर आहे. तर शिवमंदिराचं दर्शन घ्यायला पण विसरू नका. खूप छान असं शिवमंदिर आहे आणि नंदी नंदी महाराज आहेत आणि शंकराची पिंडसुद्धा आहे. चला आपण दर्शन घेऊया.
मंदिर परिसरातील वातावरण खूप शांत आहे आणि आसपासचा परिसर अत्यंत रमणीय आहे, कारण की खूप हिरवळ असं गार्डन आहे बाजूला.
जसं जर तुम्ही शिवमंदिराचे दर्शन घेतलेत तर आपल्याला बघा हा रस्ता जातो आपल्या गणपती बाप्पाचे पहिले पाऊल इथे पडले होते. तर आपला पहिले पाऊल कसे पडले होते, का पडले होते ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. थोडी मंदिराबद्दल पण माहिती देतो. मंदिरामध्ये तीन भागमध्ये विभागले आहे. एक अंतराळ, एक गर्भगृह आणि एक सभागृह, असे तीन भागामध्ये आपलं मंदिर विभागलेलं आहे. ओके, तर आपण मंदिर म्हणजे गणपती बाप्पाचे पहिले पाऊल इथे पडले होते त्याबद्दल माहिती आपण तिथे जाऊन बघूया. ते त्याबद्दल तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो मी तुम्हाला. पहिला आपला जो रस्ता आहे म्हणजे गणपती बाप्पाचे पहिले पाऊल पडले होते ते दर्शनाला जाताना तो रस्ता पहिला बघा, खूप सुंदर असा रस्ता इथे. हा रस्ता तर सुंदर आहेच, पण ह्याच्या बाजूला शॉप्स पण आहेत. जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल, कोकम सरबत म्हणजे काही कुठल्याही प्रकारचं, तर तुम्हाला इथं सगळं भेटून जाईल. बरं, पूर्ण शेड लावलं आहे, तर जर तुम्ही पावसाळ्यात जरी आलात तरी तुम्हाला काही टेन्शन नाही. आणि इथे बाजूला फक्त व्ह्यू बघा ना, हा व्ह्यू बघा. आपण चाललोय ह्या रस्त्याने आपण चाललोय आणि बाजूला व्ह्यू कॅप्चर करा. खूप चांग खूप सुंदर असा व्ह्यू आहे बाजूला. दोन्ही साईडला जंगल, मधून रस्ता आणि तिकडे समुद्र. काय हा रस्ता, दोन्ही साईडला जंगल आणि तिकडे समुद्र. पण आलेलो आहे इथे दर्शनासाठी. हे बघा, पूर्ण सिमेंटचा रस्ता आहे, त्यामुळे चालायला काही प्रॉब्लेम नाही आहे. पुढचं कन्स्ट्रक्शन बघा. तुम्ही जरी बिनचपली आलात तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. पूर्ण इथे बसायला पण सोय आहे आणि तुम्ही प्रॉपर दर्शनसुद्धा घेऊ शकता.
म्हणजे बाप्पाचं पाऊल कुठे पडलं होतं ते तुम्हाला दाखवतो. क्लिअर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, हे दिसतंय, हे आपल्या बाप्पाचं पाऊल आहे. तर तुम्ही इथे आलात तर पायाला पायाला दर्शन घेऊन न- पायाला हात लावून नक्की दर्शन घ्या तुम्ही.
बाप्पाचे दर्शन घेऊन आमचा कोकणातला पहिला दिवस खूप छान गेला. तुम्ही पण व्हर्च्युअली बाप्पाच्या पावलांचे दर्शन घ्या आणि कमेंटमध्ये बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आपल्या बाप्पानी बाप्पाचे पाऊल इथे कसे पडले, तर ह्याच्या मागे पण एक इतिहास आहे. म्हणजे अंजारलेमध्ये जे समुद्रकिनारा आहे तिथे शंभूचे आणि सिद्धिविनायकाचे मंदिर होते. पण जसं जसं समुद्र पातळी वाढ वाढायला लागली, जसं प्रदूषण वाढतंय तुम्हाला माहितीच आहे, तर समुद्राची प्र- पातळी जशी वाढायला लागली तसे अं, त्यामुळे मंदिर आहे ना, म- शंकराची पिंड आणि बाप्पाचे मंदिर हे पाण्याखाली गेले. त्यामुळे बाप्पांनी डायरेक्ट उडी मारली ह्या टेकडीवरती. त्यामुळे असं बोललं जातं, बाप्पांनी जी उडी मारली ते डायरेक्ट पाऊल बाप्पाचं इथे पडलं. त्यामुळे बाप्पांनी इथे मुक्काम केला. त्यामुळे अं, गावातल्या लोकांनी बाप्पाचं इथे मंदिर बांधून बाप्पाची पूजा करायला सुरुवात केली. त्यामुळे त्यामुळे तुम्ही कधी आलात तर बाप्पाच्या पावलाचे नक्की दर्शन घ्या. तुम्हाला आपल्या मित्रांना विचारूया, त्यांना दर्शन करून कसं वाटलं. कसं वाटलं मित्रांनो दर्शन करून?
मन प्रसन्न झालं.
खूपच कोकणातला पहिला दिवस चांगला गेलाय गणपतीच्या पावलाने.
खूपच छान वाटले. चांगला अनुभव होता.
खूप भारी वाटलं, कारण की आमचा जो आजचा पहिला दिवस आहे आणि बाप्पाच्या अं, चरणस्पर्श बाप्पाचे केलेत आम्ही. त्यामुळे आता पुढचे चार दिवस आहेत ते खूप सुखाचा प्रवास होणार आहे आमचा. आणि आजचा जो आ- आम्ही ट्रॅव्हलिंग केलेला आहे, हाच हे चार दिवस आहेत बाप्पाच्या दर्शनाने. हे चार दिवस पण सेफली आम्ही ट्रॅव्हल करून, सेफली आम्ही अं, सगळं कव्हर करून बाप्पाच्या चरणी मागणं आहे की आम्ही जसं आलोय तसं सेफ जाऊ दे. गणपती बाप्पा चला मोरया.
मोरया, मंगल मूर्ती.
तर बाप्पाचे दर्शन तर झाले आपले, बाहेर आलोय, आता तयारी करतोय निघण्यासाठी. पण तुम्हाला कधी जरी वेळ भेटला, कोकणामध्ये आलात तर कड्यावरच्या बाप्पाच्या कड्यावरच्या गणपती बाप्पाला नक्की या, दर्शन घ्या. कारण की जे बाप्पाचे पाऊल आहे एवढे भारी आहे आणि म्हणजे कोरीव डगरा दगडामध्ये कोरीव आहे. त्यामुळे तुम्ही आलात तर तुम्हीसुद्धा बाप्पाच्या पायाचे दर्शन घेऊन मंत्रमुग्ध होचाल. आणि चला पुढच्या प्रवासाला लागूया. गणपती बाप्पा मोरया.
चाललोय बाहेर मध्ये.
तर आपण जसं गड्यावरचा गणपती केला, खाली उतरलात तुम्ही, तर खाली उतरल्यावर तर एक मस्त असं हॉटेल आहे बघा. मस्त असं छोटंसं हॉटेल आहे पण खूप भारी हॉटेल आहे. आम्ही झाडा निसर्गाच्या सानिध्यात झाडाखाली बसलोय सगळे, सावलीखाली. पूर्ण असं एकदम गावचा फील होतोय बघा.
नाही मोरया, गणपतीपुळे जाताना खेचूया आता.
मित्रांच्या हॉटेल.
मेन असं आहे, आपले राहुल भाऊ आहेत, त्यांच्या मित्राचं हॉटेल आहे.
अरे, रस्ते वळण वळणाचे तिकडे आणि आपण इथून नाही चाललोय मुंबई गोवा हायवे.
तर त्यांच्या त्यांच्या थ्रू आपल्याला काय डिस्काउंट मिळतो ते पण बघूया आता.
नाही, आतून आतून आहे गोष्ट. टाइम लागेल माहिती
भेटेल.
मग आता एक काम, गणपतीपुळे जाऊन
जेवण खूप मस्त भेटेल.
हा ना.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे आहेत.
गणपतीपुळेला जाऊन स्टे करूया.
नॉनव्हेजसाठी फेमस आहे.
तेच तर करायचं.
बिंदास या, खावा, पोट मनसोक्त खावा.
जेव्हापासून आपण निघालो होतो तेव्हापासून आपला वरुण नुसता फक्त झोपाच काढतोय. आता सुद्धा झोपा काढतोय. त्याची किती काही झाली तरी झोपच कंप्लीट होत नव्हती.
बाजूला बाईक खानावळीत जायचं, कोणाला पण विचारलं लगेच सांगते.
ओके, हे आपल्या काकू आहेत. तुम्ही जर आलात इथं लाईट हाऊस बाजूलाच आहे बघा, इथं लाईट हाऊसच्या बाजूला इथं हॉटेल आहे. काकींना नक्की भेट द्या, काकी तुम्हाला खूप चांगलं जेवण करून देतील, स्वादिष्ट. तर मी बोराडे, आजचा दिवस तर आपला गेला, आपण खूप थकलोय. साडेतीनशे किलोमीटर आपण वडलंय जवळजवळ, म्हणजे राईड झाली बाईक राईड. तर आजचं प्लॅनिंग तर आपलं म्हणजे एकच स्पॉट झाला आणि कड्यावरचा गणपती झाला. तर उद्याच्या प्लॅनिंगचं काय सांगशील?
तसं बघायला गेलं तर दोन तीन स्पॉट झालेले आहेत आपले, पण मोजके मोजके जे डिसाईड होते, जसे आरेवारे बीच आणि डॉल्फिन पॉईंट जे होते आमच्या रूट्समध्ये, ते मोस्टली कॅन्सल झाले. तर आता आमचा प्लॅन आहे की आम्ही गणपतीपुळेसाठी निघू जेवून, स्वादिष्ट जेवण करून. आणि उद्या उद्याचा प्लॅन आम्ही आज रात्री बसून डिसाईड करणार आहे. पण उद्याचा दिवस हा खूप मस्त होऊ शकतो. आणि प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा अँड स्टे ट्यून्ड.
उद्याचा आपला दिवस बोराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तर नक्की आपला दिवस उद्याचा म्हणजे जे स्पॉट्स आहेत प्लॅनिंग बोराडे साहेब करतील आणि स्पॉट्स पूर्ण कव्हर होतील ह्याची अपेक्षा करतो.
Time time mention कर, time to time mention.
हो हो होतील होतील. Yes sir. Yes sir.
Yes sir.
Yes yes sir.
Yes sir. जेवण आलेलं आहे मस्तपैकी आहे बघा, कडकमध्ये असं. तर जेवण करूया, हात मारूया जेवणावरती कारण की खूप भूक लागली आहे, आणि नंतर बोलूया. चला
हां, नाही वाटत, नाही वाटतं, नाही वाटतं, नाही वाटतं.
देसाई, मजा येते? भूक लागली भरपूर ना? गाडी मजा येते? खूप भूक लागली ना?
खूप भूक लागली आहे.
चला जेवण करून बोलूया आता. Bye bye.
पोट भरून असं जेवण करून झाल्यावरती आम्ही बालपणाच्या गोष्टीमध्ये रमलो. खूप अशा जुन्या गोष्टी ताज्या झाल्या. एकमेकांची खिल्ली उडवत उडवत टाईम कसा निघून गेला कळलंच नाही.
चला आपलं आता जेवण झालेलं आहे, पोट भरून जेवण केलं, थोडा आराम पण केला. अर्धा एक तास जरा आराम करून खूप बरं वाटलं, कारण की रात्रभर आम्ही राईड करतोय, झोप नव्हती बिलकुल, सगळे थकले होते, त्यामुळे अर्धा तास आराम करून बरं वाटलं. आता निघतोय, आपल्याला गणपतीपुळेला पोचायचं आहे. इथून जवळजवळ चार तासाचा रस्ता आहे. ब्रेक्स वगैरे पकडला सहा तास पकडून चला, त्यामुळे खूप लेट होईल जायला. चला आता डायरेक्ट गणपतीपुळेला भेटूया. आता आम्ही निघतोय, जेवढं लवकर होईल तेवढं आम्हाला गणपतीपुळेला पोचून, कारण की आता वाजलेत पाच, साडेसहालाच अंधार पडेल इथे, त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं आपल्याला गणपतीपुळेला जायचं आहे. तुम्हाला एक सांगायचं आहे, हा बघा तो आता, तुम्हाला एक सांगायचं राहिलं मला, पाठीमागे तुम्ही दिसताय का, हे तुम्हाला लक्षात येत असेल असे दगडं बघून, आपल्या मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हला असे दगड आहेत, बरोबर ना? तर हे इथे दगडं अशी बनवली जातात, बरोबर आहे की नाही? हा बघा, भारी आहे की नाही? <laughs> तर चला, मी बोलण्यात वेळ घालवत नाही, आपण आता निघतोय. सगळे घेरप झालेले आहेत. चला भेटूया आता गणपतीपुळेला. चला बाय बाय, टाटा. हो, खूप वाईट दिवस आलेत. आम्ही मॅप लावला होता गणपतीपुळ्याचा, बोराडे साहेब पुढे होते आपले मॅप लावून, पण बोराडे साहेबांनी असा एक टर्न घेतला जिथे घाट पण फिका पडेल, घाटाचा रस्ता पण फिका पडेल असा रस्ता होता तिथे. आणि त्या र- तो रस्ता आम्ही कव्हर करत आलो.
इज्जत काढ.
बघतो तर पुढे हा जेट्टीमध्ये घेऊन आलाय. बघा जेट्टी दिसते का?
जेट्टी मध्ये घेऊन.
आता आम्ही चाललोय जेटीने, फक्त रोड क्रॉस म्हणजे बोलतात ना एक रोड क्रॉस करतो तशा प्रकारे आपण एक एक समुद्र क्रॉस करतोय आणि तिथून आपल्याला परत पन्नास किलोमीटर क्रॉस करायचं गणपतीपुळे.
बॅक बॅक कॅमेरा दाखव ना, बॅक कॅमेरा.
पण आम्ही करू, आम्ही आज गणपतीपुळेला पोहोचू ही आमची जिद्द आहे.
जिद्द जिद्द आहे आमची गणपतीपुळ्याला पोहोचायची, ती जिद्द आम्ही कंप्लीट करू. आवाज येत नाही आता तोंडातनं.
कोणीही आम्हाला अडवू शकत नाही, कोणतेही संकट.
म्हणजे पंधरा किलोमीटरच आहे हा.
पंधरा किलोमीटर
हा रे,
चला आता रात्रीचा आपण जेटीचा प्रवास करूया आणि क्रॉस करून बघूया अजून किती वेळ लागतो आपल्याला गणपतीपुळेला पोहोचायला.
इथून पंधरा मीटर. हा, इथून जाते असं.
तिकडं
चला पुढे भेटूया. मी काय बोललो माहितीये का, कच्चा रस्ता पकडला, ते सगळे पुढे पुढे झालं, मी थांबलो तिथे. तो माणसाला विचारलं, तो मला काय बोललं माहितीये का, अरे हा जात नाही तिथे, हा तर जेटीला जातो. देसाईला पण थांबवलं, याला पण थांबवलं.
हा, तो असा बोलला, अरे जातो हा जेटीला जातोय.
<laughs> बोललो आईच्या गावात माझ्या. असंच ऍडव्हेंचर चालू राहणार आहे.
बोलतो हो.
चला आता पॉइंटला पोहोचतोय आपण, गाडी काढूया आणि निघूया पुढे.
अरे मला कॉल करत होता तिला.
गणपतीपुळे काय पण झालं तरी आज कव्हर करायचं आहे. चला
गणपतीपुळे काहीही झालं तरी आम्ही पोहोचणार.
पोहोचणार म्हणजे पोहोचणारच.
गणपती बाप्पा.
मोरया. चला.
हा, रस्त्याच्या खाली गेला, मागचं टायर रस्त्याच्या खाली गेलं.
अरे
हा, वरती गेला.
मला
मग बाय.
मी ह्याला बोललो, अरे ह्यानी डुलकी मारली, एका साईडला गेला, मला कळलं लगेच.
वाटलं की हा बाहेर रॉंग टर्न घेतोय.
पण त्याने लगेच कव्हर केलं रे. त्याची झोप उडाली असेल त्या डुलकी नंतर पक्का.
अरे मग बाय.
मला वाटलं, कळलं ते मला.
पण ही झोप मागात पडली.
त्याची व्हिडिओ काही नाही दुसरं.
आम्हाला गणपतीपुळेला पोचायचं होतं, पण खूप झोप येत असल्यामुळे आम्ही रिस्क नको गाडीवरती, त्यामुळे आम्ही स्टे करायचा डिसिजन घेतला. आणि रात्रभर अशीच मस्ती चालू होती, त्यामुळे कोणी झोपले पण नाही. तर हा पार्ट आपण इथेच एंड करूया. भेटू आता नेक्स्ट पार्टमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका. चला बाय बाय, टाटा.